नमस्ते, मी आहे स्मिता आणि मी गावाकडची मुलगी. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की जी आपण आलूवडी बनवण्यासाठी पानं वापरतो तर त्या पानापासून भजे कसे बनवायचे, तर ह्याची रेसिपी सांगणार आहे. तर ह्याचा मी व्हिडिओ ऑलरेडी शेअर केलेला आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, पण बऱ्याच लोकांनी काही तो बघितलाच नाही. तर मला अगदी मनापासून वाटतंय की ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा घरी आणि अशा प्रकारचे भजे खरंच बनवून बघा, खूप सगळ्यांना आवडतील आणि तुम्हालासुद्धा आवडतील. ह्याच्यानंतर बाकीचे भजे तुम्ही विसरूनच जाल. तर मी काय केले, जी आलूवडीसाठी जी पानं आपण घेतो तर ती पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि जो मधला दांड आहे तो काढून टाकला आहे मी आणि पानं बारीक बारीक कापून घेतलेली. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी बेसन पीठ टाकून घेतले आणि त्याच्यानंतर तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि आता हळद टाकलेले आहे मी आणि थोडासा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी हिरव्या मिरच्यांची जी पेस्ट आहे तर ती टाकून घ्यायची आहे आणि थोडंसं जिरं टाकायचं आहे. तर हे सगळं टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला सगळं व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. तर जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, पण तांदळाच्या पिठामुळे खूप वेगळीच आणि मस्त चव येते या भज्यांना. तर त्याच्यामुळे तुम्ही तांदळाचं पीठ आवर्जून टाका आणि हे सगळं पीठ थोडं थोडं पाणी ओतून सगळं व्यवस्थित कालवून घ्यायचे. आणि हे जे पीठ आपल्याला कालवायचं आहे ते एकदम पातळ अजिबात कालवायचं नाही आहे, तर थोडंसं घट्टच ठेवायचे. तर त्याच्यामुळे तुम्ही थोडं थोडं करून पाणी ओतायचं आहे आणि व्यवस्थित हे सगळं पीठ आणि जी पानं आहे ते सगळं व्यवस्थित एकजीव करून आपल्याला मस्त कालवून घ्यायची आहेत. आणि तुम्ही असं थोडंसं चेक करायचं आहे का आपल्याला भजे सोडण्यासाठी किती घट्ट पीठ लागेल, तर तेही बघायचं आहे. एकदम घट्ट असेल तर थोडंसं पाणी टाका, जेवढी भजे सोडता येतील तेवढं आपल्याला पीठ घट्ट करायचं.
पीठ कालवून.
झाल्याच्यानंतर आपल्याला गरम गरम तेलामध्ये ही भजी सोडून घ्यायची आहेत. तर भजी एकदम अशी जाडी जाडी सोडू नका, थोडीशी पातळ पातळ आणि थोडी बारीक बारीक सोडा, म्हणजे भजी एकदम मस्त कुरकुरीत होतील आणि एकदम टेस्टी लागतील. आणि ही भजी खाताना आपल्याला कोणत्याही सॉसची गरज नाही किंवा कोणत्याही चटणीची गरज नाही. तुम्ही विदाऊट चटणी विदाऊट सॉस ही भजी एन्जॉय करू शकता आणि खूप टेस्टी लागतात. खरंच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की ह्या प्रकारची भजी तुम्हाला आवडली की नाही किंवा कशी झाली हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर मी भजी तेलामध्ये सोडून घेतलेली आहेत आणि थोडीशी गोल्डन फ्राय झाल्याच्या नंतर आपल्याला ती तेलातून बाहेर काढायची आहेत. तर तेलामध्ये जेवढी मावतील तेवढी तुम्ही भजे सोडून घ्यायचे आहेत. मी इथं थोडीशीच भजे टाकलेली कारण की तेल पण थोडंसंच होतं तर त्याच्यामुळे. आणि छान मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. हा बघा भज्यांचा कलर चेंज झाला आहे आणि आता मी मस्त भजी काढून घेतलीत आणि एन्जॉय केलेली आहे. तुम्ही सुद्धा एन्जॉय करा.